मित्रांनो, आपण आहोत राजगडावरच्या बालेकिल्ल्यावर आणि हे मधमाशांचं मोहळ येतं पोळं. तर आता पाहू शकतो आपण बा स बाजू सग बाकीच्या सगळ्या बाजूला पाणी पडते, ओ ओलसरपणा आहे आणि जिथं माशांनी हे त्यांचं पोळं तयार केलं आहे तिथं पाण्याचा एक थेंबही लागत नाही आहे. सो हे जो काय आहे निसर्गाचा जे काय म्हणतात ना एक बॅलन्स, आणि प्रत्येक प्राण्याला त्याचं घरटं करण्याची जी काही समज आहे, नैसर्गिक समज आहे ती अन्न वस्त्र निवाऱ्याची, आणि ती समज आपण हे मधमाशाचे जे काय आहेत त्यांची आपण पाहू शकतो. पूर्ण कोरडा परिसर आहे हा आणि बाकी सगळीकडे पाण्यामुळे ओलसरपणा झालेला आहे. आणि हे अशा ठिकाणी आहे जिथे फार कोणाचा हात पोहोचणार नाही. सो सुरक्षित शेल्टर जे म्हणतात ना असं केलेलं आहे आणि प्रचंड मध असणार आहेत. आता ब- बऱ्याचदा ट्रेकर्स सेंट मारून येतात बॉडीवर परफ्यूम वगैरे, तर त्याने हे मधमाशाच्या उठतात आणि हल्ला करतात. त्याच्यामुळे ट्रेकला येताना कधीही परफ्यूमचा वापर करू नये. चला मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.